नमस्कार, मी Siddharth Rajendra Gadve, director at Kaka Halwai Foods Private Limited. माझं सगळ्या उद्योजकांना एक सांगणं असेल की तुम्ही कुठला व्यवसाय चालू करणार असाल तर पहिलं ह्या टेक्नॉलॉजी इम्प्लिमेंट किंवा टेक्नॉलॉजी बेस्डच चालू करावा. काका हलवाई स्वीट सेंटरचा व्यवसाय वाढवण्यासाठी आम्ही गेले काही वर्ष टेक्नॉलॉजी इम्प्लिमेंट करायचा प्रयत्न करतोय, ज्याच्यामध्ये ई आर पी सिस्टम आहे, पी ओ एस सिस्टम्स आहेत आणि ऑनलाईन सेलसाठी वेबसाईट डेव्हलप करून एक चांगलं युजर फ्रेंडली ऑनलाईन पोर्टल आम्ही डेव्हलप करतोय. गेल्या काही वर्षात आम्हाला असं जाणवलं की जसे कस्टमर ट्रेंड्स वाढत आहेत, जसा आम्हाला व्यवसाय वाढवायचा प्रयत्न आमचा चालू आहे, त्याच्यासाठी टेक्नॉलॉजी इम्प्लिमेंट करणं हे अत्यंत गरजेचं आहे. ई आर पी सिस्टम ही आपलं पूर्ण बॅकएंड प्रोक्युरमेंटपासून ते स्टोअर्समध्ये आपल्या डीलर्सना, स्टॉकिस्टना माल पोहोचवण्याचं एंड टू एंड पूर्ण प्रोसेस हे सिस्टम्समध्ये आम्हाला करता येतं. Plus P O S systems हे स्टोअर एंडला जेव्हा कस्टमर येतात, खरेदी करतात, त्याचा पूर्ण डेटा आम्हाला कॅप्चर होतो आणि ह्याचा फायदा असा असतो की आम्हाला कस्टमर ट्रेंड्स दिसतात वेगवेगळ्या स्टोअर्समध्ये एरिया वाईज, म्हणजे प्रत्येक शहरातले वेगवेगळे एरियाज असतात, तिथे प्रत्येकाचे कस्टमरचे चॉईस आणि त्यांचे ट्रेंड्स वेगवेगळे असतात. हे टेक्नॉलॉजी इम्प्लिमेंट किंवा P O S system implement केलं केल्यामुळे आम्हाला हा सगळा डेटा एक सेंट्रल डेटाबेसमध्ये मिळतो, ज्याच्यामुळे आम्हाला आमचा पुढचा प्रोडक्ट काय आम्हाला डेव्हलप करायचे असतील किंवा काही नवी प्रोडक्ट लाईन चालू करायची असेल, ह्याच्यासाठी आम्हाला खूप चांगला एक अभ्यास करण्यासाठी एक चांगला डेटा मिळतो. त्याच्याचबरोबर ई आर पी सिस्टम्समध्ये आम्हाला जो पूर्ण मॅन्युफॅक्चरिंगचा आमचा जो प्लॅन आहे, कारण आता व्यवसाय हा बऱ्यापैकी सीझनल झाल्यामुळे सीझनमध्ये जा जे आम्हाला सेल करायचं आहे किंवा आम्हाला काही टार्गेट अचीव करायचं असेल, त्याच्यासाठी जो प्लॅन करायचा असेल, त्याच्यासाठी आम्ही गेले दोन तीन वर्षाचा पूर्ण हिस्टॉरिकल डेटा बघतो. त्याच्यात आम्हाला काही गेल्या वर्षी काही अडचणी आल्या असतील त्या सुधारणा करण्यासाठी, जसं आपण म्हणतो की काही लेसन्स लर्न्ड असतात गेल्या वर्षीच्या, त्या सुधारणा करण्यासाठी आम्हाला एक सेंट्रल डेटाबेसमध्ये आम्हाला सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात. मिठाई नमकीनचा व्यवसाय करताना क्वालिटी एका चांगल्या दर्जाची देणं हे अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही जेव्हा हा व्यवसाय करता, कुठलाही खाद्यपदार्थाचा व्यवसाय करता, तुम्ही स्ट्रेट लोकांच्या हेल्थशी खेळत असता. दोन पैसे वाचवण्यासाठी एक सबस्टँडर्ड प्रोडक्ट कस्टमरला जर गेलं तर तुमचा कस्टमरचा विश्वास तुमच्यावरनं जातो, तुम्ही हेल्थ रिस्क त्याच्यात भरपूर असतात आणि तुमचा ब्रँड खराब होतं. हे दोन पैशाचं नुकसान झालेलं चालेल, पण कुठल्याही रीतीने तुमच्या व्यवसायाला जो लाँग टर्म ह्याचं नुकसान होतं हे कधीच तुम्ही भरू शकत नाही. म्हणून व्यवसाय करताना अत्यंत गरजेचं आहे की तुम्ही जे स्टँडर्ड्स तुमच्यासाठी एक एक मेंटेन केलेले आहेत, एक स ते स्टँडर्ड्स मेंटेन कंटिन्यू करणं हे अत्यंत गरजेचं आहे.
सध्या तुमचा प्रोडक्ट कस्टमरकडे पोचवण्यासाठी, तशी इन्फॉर्मेशन जाण्यासाठी, ॲडव्हर्टाईज करण्यासाठी ऑनलाईन मीडियम्स खूप छान अवेलेबल आहेत. जसं काय फेसबुक आहे, व्हॉट्सॲप आहे. हे खूप कॉस्ट इफेक्टिव्ह मीडियम्स आहेत, कारण होर्डिंग्ज लावणं, पेपरमध्ये ॲड देणं हे कसं हे कसे कॉस्टली अफेअर्स आहेत सगळे. पण नवा उद्योजक आहे त्यांना ॲज अ स्टार्ट तुम्ही ह्या सगळ्या मीडियम्सचा पुरेपूर वापर करा हे आणि तुम्ही जास्तीत जास्त कस्टमर्सकडे रीच करू शकता. हे आमचं एक सजेशन आहे. आम्हीसुद्धा ह्या मीडियमचा खूप छान वापर करतो आणि आम्हाला लक्षात आलं आहे की तुम्ही जास्तीत जास्त कस्टमर्सकडे खूप एक एक कॉस्ट इफेक्टिव्ह रीतीने पोहोचू शकता. गेल्या काही वर्षात मिठाई आणि नमकीन ह्याचे ह्याच्या गिफ्टिंगमध्ये खूप चांगली मागणी वाढलेली आहे. त्याच्यामध्ये premium items, premium gifting, premium packaging ह्याची मागणी खूप चांगली वाढते आणि दरवर्षी आम्हाला हा हा ट्रेंड इन्क्रीजिंग दिस दिसत आहे. तर कुठलाही व्यावसायिक व्यवसाय तुम्ही चालू करताना हा एक सर्वसामान्य व्यक्तीला आपण केटर करू शकू, प्लस प्रीमियम रेंजही ऑफर करू शकू. हे जर तुम्ही पूर्ण रेंज देऊ शकला तर तुम्ही जास्तीत जास्त कस्टमर्सना तुम्ही पोचू शकाल, त्यांना केटर करू शकाल. त्याच्या व्यतिरिक्त पॅकेजिंग इंडस्ट्री ही आता खूप चांगली त्याच्यामध्ये एक्सपान्शन होत आहे, कारण असे वेगवेगळ्या प्रकारचे पॅकेजिंगची डिमांड खूप छान वाढलेली आहे. तर हे अजून एक नवा ट्रेंड आम्हाला गेल्या काही वर्षात दिसून आला आहे की खूप छान इनोव्हेटिव्ह आर्टिस्टिक पॅकेजिंग, ज्यांना आर्टमध्ये आवड आहे आणि त्यांना व्यवसाय करायची खूप इच्छा आहे, तर त्यांनी ही पॅकेजिंग इंडस्ट्रीसुद्धा तुम्ही एक्सप्लोअर करू शकता.